प्रेक्षकांनो, premachigoshtha या मालिकेमध्ये आज त्यांनी सगळी रडारडीच दाखवली आहे. म्हणजे सुरुवातीला आपण बघतोय हा सागर मुक्ताची माफी मागत असतो बिचारा, पण मुक्ता काही त्याला माफ करेना. आणि साहजिक आहे प्रेक्षकांनो, मुक्ता खूप हर्ट झाली आहे, ती का माफ करेल त्याला. पण आता सागर तिथून निघून जातो, तो रडत रडतच जातोय बिचारा. पण मुक्ताला मात्र झालेले सगळे पुन्हा आठवतंय आणि ती खूप रडायला लागते. आता तिला खूप पश्चाताप होतोय की तिने सागरवर का विश्वास ठेवला आणि स्वतःला हर्ट करून घेतलं. सागर घराच्या बाहेर पडलाय आणि तोही टेन्शनमध्ये आहे आणि मुक्ताचा विचार करत करत तो सारखा असा, अ, म्हणजे रस्त्याने चाललाय. आता दोघंही एकमेकांचा विचार करताय आणि सतत फ्लॅशबॅक दाखवलाय. या मालिकेमध्ये खूप फ्लॅशबॅक दाखवतात प्रेक्षकांनो आणि जवळजवळ दहा पंधरा मिनिटं त्यातच घालवतात. असो, आता इंद्राताई दरवाजा उघडतात, त्यांना असं वाटतं सागरच आलाय, तर लकी आलेला असतो. लकी म्हणतो, काय गं मम्मी, काय झालं? इंद्राताई म्हणतात, अरे मला वाटलं तुझा दादूच आलाय. लकी म्हणतो, आता दादूसचा मास्क घालून येतो मी. तेव्हा इंद्राताई म्हणतात, नाही रे बाबा असं नाही, पण सागर दुपारपासनं गेलाय रे बाहेर, काही खाल्लं पण नाही त्याने, कुठे गेलाय कोणास ठाऊक, फोन तरी करून बघ त्याला. लकी म्हणतो, काय सांगतेस मम्मी, दादूस दुपारचा गेलाय. आता लकी सागरला फोन करत असतो तर सागरचा फोन स्विच ऑफ येत असतो, लागतच नसतो. आता मात्र घरचे सगळेच टेन्शनमध्ये आलेत, कारण रात्रीची म्हणजे रात्र बरीच झाली आहे. इंद्राताई म्हणतात, अरे काय करायचं लकी, अरे तुझा दादूस फोन पण उचलत नाहीये, काय झालं, कुठे गेला असेल माझा सागऱ्या. आता हे सगळेजण बाहेर जमा झालेत. इंद्राताई बापूंना आवाज देतात, बापूंना पण सांगतात की सागर दुपारपासून घरी आलेला नाहीये, काय करायचं आता. बापू म्हणतात, काय कुठे गेला सागर आणि असं कसं गेला न सांगता कोणाला. इंद्रे सुनबाईला विचार, तिला माहीत असेल. आता इंद्राताई या मुक्ताच्या खोलीत येतात आणि लाईट बंद करून मुक्ता सईला झोपवत असते. तेव्हा लगेच इंद्राताई बोलायला लागतात, काय गं ए, तुझा नवरा घरी नाही आला आणि तू लाईट बंद करून झोपलीस सुद्धा. आता ही मुक्ता म्हणते, अहो म-, मम्मी लाईट बंद करा, सई आत्ताच झोपली आहे ना. मुक्ता सईला झोपवते आणि बाहेर येते. इंद्राताई तिला काय बाय बोलायला लागतात, काय गं ए, तुला काहीच वाटत नाही का नवऱ्याबद्दल, हिचं प्रेमच नाही आहे माझ्या सागऱ्यावर, मस्त झोपी गेली, काही वाटत नाही हिला नवरा घरी आला नाही तर, मी बघ कशी काळजी करते माझ्या नवऱ्याची. कोमल म्हणते, अगं आई दादाचा फोनच लागत नाहीये, वहिनी काय करणार आहे त्याला. आता या सगळ्यांची चर्चा चालू झाली आणि शोधाशोध चालू झाली आहे, सगळेच टेन्शनमध्ये आलेत. इंद्राताईंना म्हणतात, अरे आता पोलिसामध्ये जा, कंप्लेंट करा, माझा सागऱ्या कसं काय घरी नाही आला, आणि ह्या बाईला तर काही वाटत नाही माझ्या सागरबद्दल, काही झालं की या मुक्ताला का टार्गेट करतात कळतच नाही मला, लग्नासाठी तर हातापाया पडत होत्या त्या मुक्ताच्या. असो, आता मुक्ता विचार करते काही झालं तरी माझ्यावरच शेकतं. तर आता हा लकी म्हणतो, मी बघून येतो दादूसला इथे जवळपास. इकडे या सागरने दारू प्यायली आहे आणि मुक्ताचा फोटो हातात घेऊन बडबडत असतो. त्याला खूपच, अ, म्हणजे गिल्टी फील होत असतं मुक्ताशी जो काही तो वागलाय त्यासाठी. त्याला पण आता जरा टेन्शन यायला लागले की सागर कुठे गेले असतील. आता या इंद्राताई म्हणतात, तुम्ही जा बरं आधी पोलीस कंप्लेंट करा. बापूस, बापू म्हणत असतात, अगं इंद्रे अशी नाही करतायत पोलीस कंप्लेंट.
आता ही मुक्ता विचार करते, हे सावनीकडे तर गेले नसतील ना आदित्यला भेटायला, म्हणजे आज जे काही झालं त्यामुळे कदाचित, पण मी आता तिथे जाऊन बघून येते, कारण विनाकारण हे सगळं माझ्यावरच शेकतंय. आता ती बेडरूममध्ये जाऊन सावनीला फोन करायचा प्रयत्न करते, सावनीचा फोन स्विच ऑफ येतो व पुन्हा सागरला कॉल करते, त्याचाही फोन स्विच ऑफ येतो. आता मुक्ता विचार करते, काही झालं तरी मला तिथे जाऊन बघावंच लागेल. आता असं म्हणून तिने तिची पर्स घेतली आणि बापूला म्हणते, बापू मी जरा सावनीकडे जाऊन येते, तिथे असतील कदाचित सागर. इंद्राताई लगेच बोलायला लागतात, काय अक्कल आहे बघायची, सावनीकडे कशाला जाईल तो. बापू म्हणतात, इंद्रे तू बरी आहेस ना, अगं आदित्यला पण भेटायला जाऊ शकतो ना तो. बापू म्हणतात, सुनबाई लकीला घेऊन जा. मुक्ता म्हणते, नाही बापू तसं काही गरज नाही आहे आणि तसंच काही वाटलं तर मी लकीला कॉल करेल. आता लकीला ती सांगते की लकी तू मला मेसेज कर तुला काही कळालं तर, आणि मला काही कळालं तर मी तुला डायरेक्ट कॉल करेल, किंवा तू कॉलही केला तर चालेल, मी सावनीकडे बघून येते, मे बी कदाचित तिथे असतील सागर. आता मुक्ता बिचारी निघाली आहे लगबगीने. खरं तर मुक्ता यांच्या फॅमिलीची किती काळजी घेते, पण या इंद्राताई मात्र सतत बोलत असतात तिला. असो, तर आता या इंद्राताई खूप टेन्शनमध्ये आलाय, कुठे गेलाय माझा सागर, कुठे गेला असेल. आता हा सागर त्या मुक्ताबद्दल जे काही वाटतंय त्याला ते तिच्या फोटोकडे बघून व्यक्त करत असतो. तुम्ही मला खूप आवडता, माझं तुमच्यावरती खरंच खूप खूप प्रेम आहे, मग आपण फक्त सईचे आई बाबा नाही आहोत, आपण दोघं जण नवरा बायको पण आहोत ना. आता तिथे दोन गुंड उभे असतात आणि ते सागरची बडबड ऐकून त्याच्या जवळ येतात आणि तो जो फोटो बघतोय तो त्यांना आवडतो आणि ते वाटेल ते बोलायला लागतात त्या फोटोबद्दल, म्हणजे मुक्ताच्या फोटोबद्दल. ते म्हणत असतात, काय आयटम मिळाली आहे यार याला, याचं तोंड बघ कसं आहे, बेवडा साला, याला कशी काय एवढी चांगली बायको मिळू शकते. आता सागर त्यांच्याकडे रागाने बघतो तेव्हा हे म्हणतात, अरे बापरे घाबरलो आम्ही तुला. आता मुक्ता नुसती सावनीकडे गेली आहे तर ही सावनी प्रचंड बडबड करत असते. सावनी म्हणजे तुझा नवरा इकडे नाहीये, काय प्रॉब्लेम आहे ग तुम्हा तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा, मला भेटल्याशिवाय तुम्हा दोघांना झोपा येत नाही का? काय ग मुक्ता, नवरा तुझा आणि मला काय विचारतेस कुठे म्हणून, तुझं आणि सागरचं भांडण बिंडण झालं की काय? म्हणजे सागर गोरबीर सोडून गेला वाटतं आणि तू त्याला शोधायला इथे आली आहेस, नाही तर तू कशाला आली असतीस म्हणा इथे. नेमकं त्याच्या मनात तुझ्याविषयी काय आहे हे तुला कळलंच असेल, पण आता तुला असं वाटत असेल की तो माझ्याकडे परत येईल. तो जरी आला ना तरी मी काही त्याला एक्सेप्ट करणार नाहीये, मला अजिबात इंटरेस्ट नाहीये त्याच्यात, तो जरा लुझरच आहे. सावनी एकटीच बडबडतीये, त्यामुळे मुक्ता म्हणजे मुक्ताच्या डोक्याला हेडॅक झालाय सावनीचा असं म्हणायला हरकत नाहीये. पण आता इकडे सागर त्या लोकांशी भांडायला लागतो आणि म्हणतो माझ्या बायकोबद्दल असं बोलायचं नाही. आता ते गुंड त्यालाच मारायला लागतात, ए शाण्या कशाला इथे मध्ये रस्त्यात फोटो घेऊन बडबड करतोयस. सागर म्हणतो माझी बायको आहे ती, मी काही करेल, तुला काय करायचं, माझी बायको माझा अभिमान आहे. आणि तो त्या गुंडांशी मारामाऱ्या करायला लागतो. इकडे ही सावनी पुन्हा एकदा बडबड करायला लागते मुक्ताशी. मुक्ता म्हणते मला असं वाटलं होतं की आदित्यला भेटायला ते इथे आले असतील म्हणून मी इथे आले. सावनी म्हणते कळेल कळेल, हळूहळू कळेल ना तुला, त्या सागरला बऱ्याच दिवसापासून अटेन्शन नाही मिळालं ना म्हणून तो असं वागतोय. त्याची आई माझी एक सासूबाई सागऱ्या सागऱ्या करून सगळं घर डोक्यावर घेत असेल आता. आता त्याची लहान भावंड त्याला सारखा फोन करत असतील. आता तो फुल टाईट होऊन घरी येईल. मी खूप चांगलं ओळखते ग मुक्ता त्याला. बेसिकली काय आहे, तो नखरे करतोय नुसता, तुला मनवण्यासाठी तो हे सगळं करतोय, तू त्याला माफ करावं म्हणून. I am sure तू नक्कीच त्याला माफ करून टाकणार आहेस, मूर्ख आहेस ना तू.
प्रत्येक चुकीला माफ करतेस तू त्याच्या, पण मी सावनी आहे सावनी, मी त्याला कधीच ला माफ करणार नाहीये. त्याला सांगितलं होतं मी माझ्या मुलापासून लांब राहा, पण आता तो माझ्या मुलाचा चेहरा पण बघू शकणार नाही याची पूर्ण काळजी घेईल मी. जा तू मुक्ता, मला खूप झोप आली आता. मुक्ता निघून जाते तेव्हा सावनी अशी स्वतःशीच हसत असते. मुक्ता रस्त्याने जाताना विचार करत असते, आता मी सागरला कधीच माफ करणार नाही. ज्या माणसाला स्वतःचीच काळजी नाही तो दुसऱ्यांची काय काळजी घेईल. आता तेवढ्यात या मुक्ताला लकीचा फोन आलाय, मोहिनी तू लवकर घरी ये. आता मुक्ता धावत पळत घरी आली आहे तेव्हा सागरच्या हाताला खूप मार लागलेला असतो आणि मिहीर त्याला घेऊन आलेला असतो. आता सागर मुक्ताकडे असा बघतो आणि तो मध्ये सीन दाखवलाय की त्या गुंडांनी खूप मारलंय सागरला आणि त्यामुळे त्याचा हात फ्रॅक्चर झालाय. सागर शुद्धीत नसतो, त्यामुळे ते दोन्ही गुंड मिळून त्याला खूप मारतात. शेवटी तो त्यातला एक गुंड म्हणतो, भाई चला इथून, आधीच पोलीस आपल्या मागावर आहे, आणि तो माणूस मग निघून जातो. सागर मुक्ताकडे काहीसा असा बघायला लागतो. आता सगळेजण घरचे काळजी करत असतात, काय झालं सागराला, आणि विशेषतः इंद्राताई. आता मुक्ता विचार करते, नाही नाही काही झालं तरी मी सागरला माफ करणार नाहीये, पण खरंच खूप लागलंय त्यांना, त्रास होत असेल का सागरला. म्हणजे बेसिकली काय आहे प्रेक्षकांनो, दोघांनाही एकमेकांबद्दल ओढ आहे, प्रेम आहे, पण दोघंही एकमेकांना हर्ट करताय. आता हे सगळं लांबतच जाणार. असो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. तर पुढे आपण बघतोय सागर मुक्ताशी बोलायसाठी धडपडत असतो. बोला ना माझ्याशी, आपण मैत्रीपासून सुरुवात करूया. आता तेवढ्यात तिथे सई येते आणि म्हणते, बघ पप्पा मी तुला छान ग्रीटिंग केलंय गेटवेल सूनचं. आणि आता हे सेल्फी काढायच्या निमित्ताने ही सई मुक्ताला अशी जवळ ओढते सागरच्या. सागर तिच्या खांद्यावर हात ठेवतो, पण सई गेल्यावर मुक्ता सागरचा हात झटकते आणि म्हणते, हे बघा माझ्या जवळ यायचा प्रयत्न करू नका सईच्या निमित्ताने, मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये.
तर बघूयात.
पुढे प्रेक्षकांनो, सागर आणि मुक्ताचा दुरावा कधी कमी होईल? आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.